नाशिकच्या येवला तालुक्यातील विखरणी गावात ग्रामस्थांच्या आरोग्यासाठी उभारण्यात येणारे रुग्णालयच वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे सुरू असलेले बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याने संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी या कामाला विरोध केला आहे. हे निकृष्ट दर्जाचे बांधकाम तोडून नव्याने बांधकाम करावे, तसेच निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी विखरणी गावातील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ शेलार यांनी केली आहे. सोमनाथ शेलार यांनी गावकऱ्यांना घेऊन कामाची पाहणी केली असता कामाची गुणवत्ता ही अतिशय निकृष्ट आढळली. याबाबत तातडीने पंचायत समितीचे अभियंता यांना पत्र देत कामाची पाहणी करण्याची मागणी केली, परंतु गावकऱ्यांच्या मागणीला अभियंत्यांनी केराची टोपली दाखवली. संबंधित विभागाच्या सर्वच अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन दिले, मात्र राजकीय दबावापोटी कोणीही विखरणी गावातील गावकऱ्यांची दखल घेतली गेली नाही. ग्रामपंचायत ताब्यात असलेल्या सत्ताधारी गटाने काम सुरूच राहील, बंद होणार नाही, कुठे जायचे जा, काय करायचे करा अशी अरेवारीची भाषा केली. ठेकेदाराने गावकऱ्यांचा विरोध झुगारून निकृष्ट दर्जाचे काम सुरूच ठेवले असून हे काम तातडीने बंद करावे यासाठी विखरणी ग्रामपंचायतीच्या आवारात उपोषण सुरू केले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. Awaaz N News Marathi, Yeola.
Somnath Baban Shelar, हे राहणार विखरणी. विखरणी गावचे उप उपकेंद्र आरोग्य केंद्र, तर याचं निकृष्ट काम चालू असल्यामुळं बऱ्याच वेळेस मी लेखी तक्रार केली, पण कोणी साहेब लोकांनी वगैरे का त्याची काही दखल घेतली नाही. त्यामुळं मला उपोषण करण्याची वेळ आली आहे. पण त्यांना राजकीय क्षेत्रात दबाव असल्यामुळे त्यांनी याची दखलच घेतली नाही. याच्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी अशी अपेक्षा आहे.